बापा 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 बापा, एवढा मोठा भाजीपाला!
हपाकू नको कोणत्याही गोष्टीले, कोणत्याही चिजीले हपाकाव नाही आपण, टोक नाही लावाव, पचत नाही मग ते. एवढा मोठा तर लागत नाही का? लोक किती जण आहे आपल्या घरी? 8 जण आहे, 8 जण, हा 8 जण तर लागत नाही का एवढा भाजीपाला?
पण मामी एवढा भाजीपाला लागते का? घरी तर होता भाजीपाला, तर घरचा असता 2-3 दिवस सरला नसता. आताच काय नाही आणला, आता घरचा सरला असता फ्रीज मधला तवा दुसरा आणला असता, होऊन जात होता ना कसं बी.
तो कोण आणला होता तो भाजीपाला सांग मले? फ्रीजमध्ये ते टमाटे एवढे पिकले सारे लद लद झाले. हा कोण आणला होता तो भाजीपाला? असा भाजीपाला आणत असते का? भाजीपाला चांगला पाहून आणायला लागते, पैसे द्यावा लागते तर चांगला पाहून आणायला लागते. म्या पाय कसा भाजीपाला आणला, आता कशी टेस्टी भाजी बनते तर.
आम्ही असाच आणत असतो हमेशा बापा.
बरं बापा ललिता, ते बिंदू नाही बोलत एवढी मोठी असून, होले हो म्हणते, नाहीले नाही म्हणते, आणि तू तर बस बापा. हा तोंड उत्तरावर उत्तर देतं, उत्तरावर उत्तर देतं, एवढं नको बोलत जाऊ ना, चुपचाप राहत जाईन जराशी.
मामी होय, मामी सारखी राह, सासू खाली बनत. मामी आता बोला बोला लागते, बोलला बोलला ताईचं काम जमते, बिना बोलल्यानं थोडी होते.
हा तोंडच नाही हलवा लागत, हातपाय बी हलवा लागते जराशे. चल आता वा बरं बाहेर, आणि मी करतो आता भाजी आणि पोया बनवून घेजा मग. आता पायजा मग हातची भाजी सगळं मी मा हातानं आणलं, आता पायजा कशी मस्त भाजी बनवतो तर.
कायची भाजी बनवता? हा ना जराशी मदत करतो. भाजी कापून देऊ का?
ननद बाई तुम्ही बी जा बसा बाई, मी मा हातानंच कापतो भाजी बरोबर, मला दुसऱ्याच्या हातची कापलेली भाजी बी आवडत नाही. मी मा हातानंच कापतो सगळं आणि मा हातानंच करतो मी. जा जा बरं ती घे सासा सुना जा आणि बसा बाहेर, आज मा हातची भाजी खा जा. बिंदू पोया पोया टाकली काय?
नाही टाकायचं आहे म्हटलं, गरम गरम ताज्या ताज्या भाजी बनली म्हणजे पोळ्या टाकतो म्हटलं.
हां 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 बरोबर केली, बरोबर केली. आता मी भाजी बनवतो आणि मग पोया टाकून घेता दोघे जणी, आणि गरम गरम जेवायला वाढ जा.
हो मामी तसंच तर.
चला निघा बाहेर आता पटकन, करू द्या मला पटकन भाजी.
बरं ठीक आहे वहिनी, करा तुम्ही, आम्ही बसतो बा बाहेर.
हो तेच तर म्हणतो मी, बसा जा. माई ननद बाई बी तशीच आहे, तिले बी काही येत नाही आणि ते काही लुळबुळ करत नाही यायच्या, म्हणजे जसं करते तसं खाते. हा आणि या सुना बी तशाच आहे.
आता बाई हे नाही पटलं बा मले, हे तर आपतच झाली आहे, जास्तीतच काम झालं हे तर आत्याबाई. काय नाही पटलं तुले? करते ना ते करू दे ना, करतो म्हणते भाजी तर करू दे, आपण खाऊन पाहू किती टेस्टी भाजी बनवते तर. काय त्याच्यात नाही पोटाचं? हा नाही ते नाही आत्याबाई, करते ठीक आहे, कोणाच्या हातचं आवडत नाही त्याला, स्वतःच बनवलेलं आवडते आणि करते, पण आपल्याच घरून आपल्याच स्वयंपाकघरातून आपल्यालाच कशा म्हणते मामी, चला चला निघा इथून, वा बाहेर. आपल्याच घरून आपल्यालाच हाकललं ना तुम आपल्या मामी ना. हा बिंदुताई तुम्हाला नाही खटकली का ही गोष्ट? हा आत्याबाई तुम्हाला तरी नाही खटकली ही गोष्ट काय? हा चला निघा बाहेर, वा इथून. हे काय बोलणं झालं का? आपल्याच घरून आपल्यालाच हाकललं.
हा आता खटकते बी गोष्ट तर आता काय करावं ललिता, हाकलून देऊ मी मा वहिनीले आता? हा मी म्हणू का चला निघा मग घरी? हा, तिचं म्हणणं स्वाभाविक आहे, तिचं म्हणणं शोभलं बी, आपल्याला राग नाही. मी आपलं म्हणणं शोभन काय, माया म्हणणं शोभन काय? हा आता म्हणलं तर म्हणलं, आहेच तशी बोलायला बोलायला फटकड आहे थोडीशी माई वहिनी. हा स्वभाव स्वभाव आहे तिचा तसा, फटकड आहे ते बोलायला. हो पण दुसऱ्या ठिकाणी गेलो तर आपण तसंच वागावं का? आपल्या घरी ठीक आहे आता बाई, दुसऱ्या ठिकाणी आता पाहुणपणच आले ना, जे बनलं जसं बनलं तसं खावं ना, असं नाही तसं नाही, किती नखरे. आणि स्वतःच्या हाताने एवढं सारं आणलं आणि जो भाजीपाला आहे तो आता वाया जाईल. हा सडन त्याच्यातच ना, मग फेकून द्यावा लागन. आता सहन करून घेईन 2-4 दिवस, मा भाऊ काय जास्त राहत नाही, कामधंदे राहते त्याले बी. आता राहीन 2 दिवस जातीन. आणि नाही गेलं तर आता बाई, आता म्हणून 10-12 दिवसच काय म्हणून रक्षाबंधन थांबून जाऊ म्हणून तेवढे दिवस इथंच. आणि मग तेवढ्या दिवसात किती नुकसान किती करन हा मामी, किती खर्च करन. हो आता बाई 2000 रुपये नेले होते ना तुम्ही, एवढे लागले का? हो बिंदू एवढेही लागले बा, एवढे पैसे गोल झाले. हा मा वहिनीनं किलो किलो घेतलं सगळं, महाग महागच घेतलं. मी तरी म्हणलेच अर्धा अर्धा किलो घ्या वहिनी, तर नाही म्हणे ननदबाई तुम्ही चुप राहा म्हणे, तुम्हाला काही समजत नाही म्हणे, मला चुपच ठेवलं बाई. आणि तिकडे किराणा दुकानात गेलो, तिथं हिरोतीचे 2 पाकिटं घेऊन घेतले. हा लाल तिखटाचे, धनिया पावडर, हे ते पावडर, कोणतं काय काय घेतलं त्याला त्याचं माहीत बापा. पुरे 2000 गोल झाले ना बिंदू. आता आता बाई मग आता नागपंचमी येऊन राहिली तर नागपंचमीला फुटाणे लाह्या, अजून कोणी दारावर येतील तर त्याला द्यावा लागेल 500 रुपये, तर मग पैसे नाही राहणार, मग काय करू मी? ते 2,000 होते माझ्यापाशी, बाकी पैसेच नाही. मागून घेतो मोहनले सध्याचे, संपले म्हणा, मग लागन तर पुढच्या किराण्यात कम घेतो. आता तसंच करा लागन आता बाई, मागा लागन यायले.
बापरे बापरे बापरे, एवढी मोठी भाजी बनवली. अजून कोणी येणार आहे का जेवाले? का भंडारा आहे?
नाही तर कोणी नाही, आपलं आपणच आहे घरचे घरचे.
कोणी नाही येत म्हणतो जेवाले, अजून कोणी उरलं नाही. तुम्ही आहे फक्त चौघ्या जणी. आमचं चौघाचं तर झालंच ना. भाजी एवढी मोठी गंजभर दोषीच्या तोशी आहे, एवढी मोठी भाजी कायले बनवा लागत होती? वाया नाही जाईन का आता? एवढं तिखट मीठ लागलं त्याला, गॅस लागला त्याला, वाया जाईन आता. एवढी मोठी भाजी खाणं होईन का?
होऊन जाते भाऊ, आलू वांग्याची भाजी असली म्हणजे तर साधरी लागते, सावटी सुवटीच बनवा लागते आलू वांग्याची भाजी. पहा बरं कशी तर्रीदार बनली तर. अजून एक एक प्लेट घेता तुम्ही पाहायचा का आम्ही तिघी खातो. अजून दुपारी जेवा लागन, अजून अजून रातच्या होऊन जाईन मग थोडंसं.
मामी पण तरी एवढी मोठी भाजी नाही होणार ना खाणं, वाया तर जाईनच.
हा हा थोडी भूत गेली तर काय फरक पडते, गाईले मानून देऊ.
हो गाईले म्हणून देऊ. हो हो. पोया की किती बनवल्या?
पोळ्या बरोबर बनवल्या मामाजी, आम्हाला आपल्याला जेवढं लागते तेवढं मॅच बनवले, पोळे जेवढं लागते रोजचं तेवढंच बनवलंय. भाजी मामीने बनवली भाजी एवढी मोठी.
असं असं बाई ना बनवली का, म्हणूनच म्हणतो आकार नाही समजला. बरं ठीक आहे, पण आता संध्याकाळी थोडंशीच बनवजा बा. दोन दोन टाईम एवढ्याली भाजी फेकणं बरोबर नाही आहे, वाया जाते तेल मीठ सगळं.
हो रातच्या नवलीशीच करन ना, हेही होते थोडीशी गरम करायला लागन आणि थोडीशी सुकी सुकी भाजी करायला लागन थोडीशी.
आता काय करावं वहिनी, आता एवढी मोठी भाजी वाचली, एवढी नाही बनवायला पाहिजे होती तुम्ही. थोडीशी जेवढी लागते तेवढी बनवत्या, घरात जेवढे लोक होते तेवढे बनवते. लय भाजी बनवून ठेवली ना तुम्ही, चांगले 30-50 लोकांची.
सावटी सुवटी भाजी चांगली बनते ननद बाई, सावट्यातलं चांगलं बनते म्हणून मी ना सावटी सुवटी बनवली. चांगलं बनलं पाहिजे, चांगलं बनलं चांगलं खा. हा नाही तर खाऊन काय फायदा, असं तसं मग काही नाही होत. आता आता हे नेतो हे मस्त, चला बरं मा संग चला बरं ननदबाई. आता एखादा गाईचा कोठा असेल ना चला तिकडे मस्त गाईले मांडून देऊ. आता गाई बी शांत होऊन जाईल मस्त, सुरूज येते मग गाईचं तोंड बी असे ना, चारा खाऊ खाऊ गाई बी फिटक्या होत्या तोंडानं.
काऊन वा ललिता तुले काय झालं हो करून राहिली? झोप येते जाऊन झोप ना. काही नाही आता बाई, जेवण जास्त झालं म्हणून तर जेवल्याबरोबर मी बाहेर गेली. आता पाणी पितो आणि करतो बा आराम, भांडे गिंडे घासले.
हा कशा जेवल्या आता तर मर भाजी चांगली होती म्हणून. हा पहा ननदबाई तुमच्या सुना महाची भाजी खाऊन कशा तृप्त झाल्या, कशा पोटभर जेवल्या. आणि ते बी जेवली ना गेली झोपाले आराम करायला खोलीत.
हो मामी भाजी चांगली बनली होती, पण एवढी मोठी भाजी वाचली काय, पण जास्त नाही बनवली मामी, ओलीशी बनवत्या, तर एवढी मोठी भाजी वाया जाईन ना आता. आणि राहू द्या, नाही तर गरम करून होऊन जाते रातच्यानं. नाही आता बाई? हो हेच भाजी रातच्यानं गरम करून आणि डाळ बनवून घेऊ, बस होऊन जाते.
हुट ननदबाई काही बी पाण्या पावसाचं शिळं खाणं बरोबर नाही आहे. आत्ताची भाजी रातपर्यंत शिळी खाऊ नाही नाही. आता चला मा संग मस्त गाईले मानून देऊ.
काही नाही होत वहिनी, चालते आता. थंडाई थंडाई आहे तर जास्त खराब नाही होत काही. उन्हाळ्याचं राहते, पावसाळ्याचं नाही खराब होत आता, थंडाई थंडाईच आहे.
खराब होय नाही होय तरी शिळं नाही खाऊ बापा, कितीक बी वाचू ना गाईले देऊन देवा मानून द्या. आहे ना गाई खावाले, मग तेवढंच पुण्य होते.
त्याच्यात कायचं पुण्य वहिनी, वाचलेलं दिल्यानं कायचं पुण्य होते. देवाचाच आहे तर दिलदारपणा ठेवा आणि ताजं ताजं बनवून द्या, ते पुण्य. हे वाचलेलं दिल्याचं काय पुण्य नाही हो भेटत. वाचलं म्हणून दिलं आपण, त्याच्यात थोडी थोडी पुण्यात गिनलं जाते.
काही हो घेणं नाही घेणं काही असो, पण झालंच ना, गाईचं पोट भरण, गाय तर खुश होईल.
बाबा बाबा बाबा, आता बाई
काय झालं हो बापा तुमच्या सुनीला आता? तिथं स्वयंपाक घरात जाऊन बोंबलली पडली काय? काय दिसलं तिने?
आता बाई माय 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 माय, काय झालं वा? इकडे तर या आता बाई, या तर तुम्ही स्वयंपाकघरात तर या.
काय झालं बाबा हिला? काय दिसलं? हा या मा ननदबाईच्या सुना बी नाटक्याचा आहे हो.
काऊन वा, काऊन काय झालं? आता बाई पहा ना कचरा, पाच कचरा किती झाला.
हा हो तर आता भाजी केली तर कचरा नाही झाला असं काय? भाजीचा कचरा व्हायतो, भाजी केली ना म्या. हा तर मग ते लसणचा आणि कांद्याचा कचरा व्हायतो, झाडून घ्या लागते. काय झालं त्याला एवढं बोंबलाले, काय झालं तुला मग?
मामी पण साहेब भाजी केली तर एवढा कचरा करायला लागते का? आणि जिथं तिथं कचराच कचरा आहे बाबा. पुरं पुरं स्वयंपाकघर तुम्ही खराब करून टाकलं. थोडीशी एकच वेळा भाजी बनवली तर पुरं खराब करून टाकलं तुम्ही. बिंदुताई साफसूफ करत राहते.
हा उचल उचल ते एका पन्नीत भरून दे पुरा, उचल तो कचरा पुरा एका पन्नीत दे भरून, नेऊन टाकतो बाहेर.
या लसणाच्या कचऱ्यात लसण बी आहे ना, हे लसण बी तसेच ठेवले का? एक लसण बी फेकायचे काय कचऱ्यामध्ये?
दे फेकून, काही नाही होत. शिल्लेच नाही ते मान, ते वायला लसूण तसाच राहते, शिलतच नाही. थोडासा चांबट राहिला ना तर मस्त सळसळ शिलून जाते. शिलेच नाही मान, जे जे नाही शिल्लं ते दिलं टाकून, तसं दे फेकून, शिल्लत नाही तो.
आता बाई एवढा मोठा लसूण देऊ का फेकून? शिलत नाही म्हणून. चांगलाच आहे ना, पांढरा पांढरा मस्त लसूण, चांगला ना चिला लागते बसून. त्या कचऱ्यात एक कांदाही तसाच सोडला, तो कांदाही नाही शिलला का? शिलून तर ठेवला तो कांदा मामी.
जास्त झाला होता, मला 4 टाकाचे होते, मी 5 घेऊन घेतलेत म्हणून तो तसाच ठेवला एक. आता चिल्ला कांदा आता तसा आता आता खराब होऊन जाते ना, मग काय तो भाजीत टाकन? हा डबल दे फेकून त्याला बी.
आता बाई फेकून देऊ काय?
नाही फेकू नको, ठेवून दे साईडनं ठेवून देतो, कांदाही ठेवून देतो आणि लसण बी काढून ठेवून दे याच्यातला, आणि हा कचरा पन्नीत भरून दे. भरून ठेवतो कचरा तू, भरून ठेव पन्नीमध्ये. ननद बाई चला तुम्ही, आपण ते भाजी गाईले देऊन येऊ.
हो हो चला चला बाबा. आता बाई
काऊन काय म्हणतो ललिता, आता बोलू नाही शकत ना तिले. हा 2-3 दिवस राहीन जाईन, तेवढ्यासाठी काय करून घेणं साफसफाई. आणि हे लसण घेऊन उचलून ठेवून दे बापा, बोलणं नाही परवडत. आताचा बोल साऱ्या जिंदगीभर ठेवून माई वहिनी मग बोलली बोलली माई ननद बोलली माई ननद बोलली करून.
आता बाई पण एवढं नुकसान, एवढं वाया धाडणं बरोबर आहे का? एवढं वाया धाडणं सारं किती महागाचं आहे. आणि किराणा डबल डबल आणला, भाजीपाला डबल डबल आणला, ते टमाटे फेका लागन आता, ते गोबी होती ते फेका लागन, एवढं वाया धाडणं बरोबर नाही ना आता बाई. जरासं नाही बोला पण जरासं समजून सांगा मामीले.
मी पाय तिले मी समजूनही सांगेन का नाही तर ते उलटा अर्थ घेईन, म्हणून माई ननद बोलतेच म्हणून. आ
आता बाई मग तुम्ही काहीच नको बोला, मी बी बोलत नाही, बिंदुताई बी बोलत नाही. एक आयडिया करू काय? आ मामी इथून पळालीच पाहिजे डायरेक्ट. तुम्ही सांगा बा, नाही तर म्हणान का मा वहिनीला हाकललं. आज एवढं नासीदास करणं बरोबर नाही. आम्ही आयडिया करतो मी एक मस्त, मग मामी स्वतःहूनच जातो म्हणान.
हो कर, काही हरकत नाही. आता एवढं वाया धाडते तर काय करतो? मला जीवावर आलं ना, मी बी कटाळली, मी बी कंटाळली, पण आता काही करू शकत नाही. भाऊ होय म्हणा किती झालं तरी. हा तर कर तू काय करतं तर, मी काही बोलत नाही मी.
बरं आता बाई आता परमिशन भेटली ना, आता जा तुम्ही, जा मामी संग भाजी देऊन या आणि पाय जा. उद्या आत्याबाई नाही पळाली तर माय नाव ललिता होऊन दुसरं ठेवून देजा.
बरं बरं ठीक आहे, कर काय करतं तर, पण पाय बापा समजलं नाही पाहिजे तिले, रागानं नाही गेली पाहिजे, झगडा करून नाही गेली पाहिजे. हं?
नाही नाही आत्याबाई तसं काही नाही होणार. मामी मामी म्हणून मी जातोच म्हणून आता, मग येईन म्हणून, मग असंच म्हणून, तसं झगडा वगडा राग गीग नाही येणार.
बरं ठीक आहे.
पहा ना बिंदुताई तुमची स्वयंपाक घर पा कसं केलं मामीनं, हा पुरं गंध करून ठेवलं. हो हो मा, हा सारा गंदगी करून ठेवली स्वयंपाक घरात, तर भाजीच बनवली तर. पण तू काय करणार आहे हो तू ललिता, अशा कशा मामी जाणार? आता उद्याच समजन आता काय करतो मी, तर उद्याच समजन बिंदुताई, आतापासून सांगून काय करू, समजन उद्याच काय करतो मी, बरोबर आयडिया करतो.